अरे जिंदगी काय उपयोगाची नाही.
अरे काय?
नमस्कार शिरपतराव.
बसा चव्हाण.
अरे माझं बी नवरा बायकोचा जमाना नाही,
काय झालं तुझ्या नवरा?
लय भांडती बायको.
का बरं का बरं मारी?
हा मी आता गांजा पेतोय, ते करतो, कुठं बसतो.
तुझं तोंड कुठं काय तुला लाज आहे का? वरून सांगतो गांजे पेतून.
मग
हा तुला ना कोळदांड घालू घालून मारीन घरामध्ये येऊन.
कोण?
जरा शिस्तीत राहायचं, शिस्तीत वागायचं.
अरे मी काय लागतो, पण ती बाई इतकी तोंडाळ आहे का बोलायचंच नाही.
अरे नालाय का तू गांजा पिऊन येतो आणि बाय तोंडळी आमलावाला माणूस जास्ती बोलवतो का बिगर आमलावाला जास्ती बोलवतो?
हं. अरे पण तिला स्वयंपाक पाणी तर येळाव द्यायला पाहिजे का नाही?
अरे तूच काय कामाचा आहे तू?
कामाचं नाही मग काय?
हा तुला कवडीचं काम नाही, तुला आयते जेव्हा पाहिजे तुला वापस पेटे का?
मग आता बायको मी फुकट केली का?
नाही बायको केली मग आता कर असं कर, बायकोचे हात पाय तोडून खाय.
हा तोडून नाही काय, तिना येळावं त्याला द्यायला पाहिजे. नवरा आहे, नवरा आहे तिचा लग्नाचा.
नाही नवरा तर आहे ना.
हा का नाही?
नाही नवरा आहे ना, मी कुठे होतो नवरा?
का मी ठोयले बाई ती
पण नवरा नवरा लायकीचा लागतो, लायकीचा.
लायकी.
बेलायक नवरा येतो तू, ती बायको कशी काय भाकरी घाली?
अरे लायकीचा नसतो मग कस काय येतो
अरे नालायक का तू? मग मी गांजा वडी तू मग माझ्या पैसे गांजा नाव काढतो का?
मग? अरे पण मी हा
आज थोबाडा ठेवून नाही का ती? हा मग बा तो आज झालं ते झालं, मला सांगा आलं मी गांजा वडतो म्हणून.
अरे लोक खरं नाही बोलते, मी तो आवाजी खरं बोललोय शिरपतराव.
खरावाला उपकार केला तो.
हा मी खरी का हकीकत सांगतोय, तू मलाच म्हणतो.
अरे बायको म्हणजे एक लक्ष्मी, कसं तिला जीव लावायचं, हे करायचं ते करायचं. आणि तो ओरडून मग तुम्ही गांजा पेतोय, तुला अक्कल आहे का?
तिला तिला आता खांद्यावर घेऊन नाची दिंडू का?
काय खांद्यावर लागतो?
हा
बायकोला दोन शब्द गुढीचे बोलायला लागतात, बायको समाधान राहते.
मग मग काय मी काय घोडी लावतो का तिला?
तू तू काम करीत नाही माग, तू तुझी तक्रार येली मला गांजेच पेतून ठेवतोय सारखं, गांजे बजे खातो गांजा वडितो, तुला अक्कल आहे का?
काम करीत नाही मग? मग दुसरं काय काम आहे मला?
नाही नाही तुला कामच का झालंय? कानाला भरपूर काम आहे, तुला काम करायचं ते आज पैसा वाहनाचा जावा ते का?
अरे पोरं सोरं काम करते ना, आता मला काय कामाची गरज आहे रे?
हा हा कामाची गरज नाही मग.
काय गरज आहे? हा
आता तुमचं वय का बघा जरा देणं आहे देणं.
हा अरे ध्यानावच आहे मी.
कोळदांड घालून मारी मग तुला घरात कोळदांड घालून.
म्हणजे आज आज उरफाटा.
जर बायकोला त्रास दिला ना तुला सांगतो मिरच्याची दुरी दे तुला, मिरच्याची दुरी.
अरे मी जर गेलो तर अशी भाकर फेकू देते कुत्र्या आणि
मग तू वागतोच कुत्र्यावानी, तर
हा मी दारातून आलो, घरात आलो,
वागतोच कुत्र्यावानी तू.
त्याला घरात नाही तर घरात पाय आणि दारात पाय, तर ते लगेच खेकळ ते मधूनच रे.
अरे मग तू काम कर ना, दोन पैसे कमव, बायको का दे, बायको समाधान वाट.
अरे कमाव पण आता मी कमायचं राहिलो का? आता म्हातारा झालो, पोरं बाळ काम करते.
म्हातारा याला तुझ्या पुढे हात जोडले बघ तुला ना मला दांड काही पडलं कुठं तुझ्या धोती जावा लावून टाकले असते ना तेव्हा तुला कळालं असतं.
खरंच आहे बुवा.
हम्म व्हॉट एडा बसलाय चांगलं कोण खोड त्याला पाट लावून यायचं बिनला जगात गावात.
हम्म. असंच कर बाबा. खरं असलं त्याला ना आपण नालायक बनवायचे.
चप्पल पाहिली पायामध्ये?
हा शिरपतराव, अरे मी सरळ सांगतोय, तू म्हणतो असं झालं तसं झालं.
नवी चप्पल आहे नवी, तिची बुनी होईल ना अजून. नऊ नंबर शिकाच वाटत नाही, शिका असा गाल चालली.
अरे शिका वटून दे, पण नियमाना वठव ना. माग काही गुण आहे नाही तर तरी तू म्हणतो असं झालं तसं झालं.
तुला येताना काय तरी घेऊन येतो घरात कुकोल दांडा घालून रातभर त्याला पडून ठेवतो.
हा हम्म, बर बर. त्याला जोडीदारा का गेलो तर ते सांगायला गेलं तर ते बरं टांगाय निघालं.
यायचा लायकीचा पुतळा लावा ते का. अरे काय करावं.
मामा राम राम.
राम राम.
काय नाही हो, हे काय झालं, हे पोरांचे ना शाळेत भांडणं झाले. ते शहाणे माणसाने मनावर घेतलं. अं, आमकं करून तमकं करून ही पोरगी कालपासून जेवण करीना, काय होईना, जेवण करीना ही पोरगी कालपासून, दास्तरली ती शाळेत जाईना.
हं? काय? हा हा का?
हा, पण मग आता ते तुम्हाला सांगावं लागेल त्याला. शिवम म्हणून आहे, मग त्या पोराचा बाप तो लय जोर काढून राहिला झाला.
हा हा तुम्हाला आकली पाहिजे ना.
आम्हाला काय ऐकले आता हे शाळेत झाले भांडणं.
बायला पर्यंत बाय घेऊन का मोठं माणसं वाईटपणा करताय.
अहो आम्ही नाही म्हणत भांडणं करायला, पण मग तो शिरजोर झाला ना, तो तट राहिला ना.
हा हं? बरं मी तो त- ताईट
ते मागचे कुणी राहते ना काही, ते उजरायचं काम करू राहिले.
तो ताईट हो नाही तर तू हो, तुम्ही काय ताईट होता?
तर मग एक फोन करा ना त्याला, म्हणा शांत राहा, एवढ्या वेळेस ऐका.
बरं मी काय होतो आता तुम्ही याच्यावरून भांडणं केले, प- आता परत परत जाणारच आहे परत.
जाणार आहे, त्याला कळायला पाहिजे ना.
आ हे परिजांचे काय खोड असेल?
हं? नाही ना, ती दोन दिवसापासून जेवण करीना, शाळेत जाईना.
आ ती पेन्सिल खाती मी असं ऐकले.
नाही तिला हाणलं ते पोरांनी, पुरीनी पोरांनी कमून आणलं काय माहिती.
कोणी? मास्तर ना? का बरं शाळा टाकली असं नाही तर मग.
आता काय राहतं त्याला वाटत आमचे पोरं खरे, आम्हाला वाटत आमचे पोरं खरे.
हा
हं? तेवढं एक फोन करून घ्या मिटून तेवढं.
बरं बरं बरं
हं? कारण आता नाही, करा करा एवढ्या वेळेस करा सहकार्य.
येच उद्या कराय बसतोय मी तुमच्या पुढं. लेगा लेगा मग झालं कौतिक कौतिक करणारी. वा रे वा, कोणी काय भांडं घेऊन येतो, कोणी काय भांडं घेऊन येतो, फार वायता का आणला बोलवा काही नाही.
शिरपत भाऊ, अ शिरपत दादा, काय बरे का?
बरे मला कुठं रोग झाला का?
अ असं नका म्हणू. बरं ऐका ना, अं, माझ्या सासूला जरा दोन गोष्टी समजून सांगा ना.
हं? काय सांगायचं तुला?
माझ्या सासूला कुरबुर करते हो. आता मी एवढी शिकेल सवरेले, माझी सासू म्हणे वावरात जाय म्हणे आणि वाननेर हाण म्हणे. आता मला एक सांगा, मला एवढी शिकेल सवरेल, मी वावरात जाऊन वाननेरे कसे आणणार आहे?
शिकल सवरले का?
हा,
मग शिकल नवरा पाहायचा ना तवा तिकडच पाहायचा मुंबई दिल्लीला नवरा काला खेड्यातला केला मग.
पण मी तर दुसरं सगळंच ते भाजी भाकरी सगळंच करून घेते ना, घर सारवते, सगळं काही काम करते. अन पहाटे चार वाजता उठवते माझी सासू मला, म्हणते अं, सडा सावर सारवण कर.
अरे काय ना सेवा तुला त्याला तुला ही सून भेटली अशी बदल डोक्याची. तुझी सासू किती भारी बाई, तिचं गावात नाव इथं.
<clears throat>
आणि मग तुमचं म्हणणं काय, मी वावरात वान्य राहणार जायचे का?
बायको पुढं सासू पुढं असं लावायचं भांजायचं, हे करायचं ते करायचं, म्हणजे सासू माझ्या संग भांडती नाही. सासू तुझी आरती करा बाई.
अहो पहाटे चार वाजताच माझी सासू उठवते, म्हणते सड्या सारवण कर. आता मला मलाही सांगा, चार वाजता कोणी उठतं का?
कांचा
आम्ही माहितीये का, माझ्या बापाची होती, मी चार वाजता अलाराम लावत होते फक्त अभ्यासासाठी, की वाढणे राहण्यासाठी नाही.
तुझ्या सासू तुझ्या सासू रा पाठ तिला स्वयंपाक होता आता, आणि तू काय सांगायला चालली म्हणा माय सासू अशी माय सासू तशी.
आणि
हा
आणि स्वयं- स्वयंपाक बी माहितीये का लवकरच म्हणते, नऊ दहा वाजता स्वयंपाक कर म्हणते. नऊ दहा वाजता स्वयंपाक करायचा टाइम आहे का?
नऊ
आम्हाला गरम गरम खायची सवय आहे. आम्ही गरम गरम पोळ्या करून खातो.
हा का? हा म्हणून अशी लुकडी होत चालली गरम गरम खाऊनच. अरे खा तर चुरून अन काम करायचं दाना तर खाती माकून गेली वाकून. हा अरे काय लाज वाटा पाहिजे मला लाज. सासूचं ओ ओ, दो- ते मांडी ती तू लोकांनी पुढं घरा नाही रे.
म्हणजे तुम्ही माझ्या सासूला काय समजून नाही सांगणार का?
हा तिला काय समजून सांगा ती
काय समजून नाही सांगणार? शिकेल सवरेल पोर आहे म्हणा, अं, समजून घ्या जरा.
शिकेल सौर्याने मग आता काय करतो तिची आरती करायला लावू का शिकेल सौर्य पोरे म्हणून?
त्याच्या तुमच्यापेक्षा तुम्ही सासू बरी हो, ती तरी समजून सांगते.
हा समजून सांगते ना मग तिथेच ऐकायचं. वा रे वा,
मी तर लय नाव ऐकलं होतं तुमचं.
सगळं गाव मा पुढं वाकतो आणि माझ्या उरव येऊन इकडे उरव खुर्चोबत नाही का? काय तुझ्या बापाने काय शिकवलं का नाही? तुझ्या आईने काय शिकवलं का नाही तुला?
ओ माय माय बापाने लय शिकवले माहितीये का?
हा शिकवलंय तुला?
तुमचं नाव ऐकून मी आले होते तुमच्याकडे, मला काय माहिती तुम्ही उलट बुरे म्हणून.
हा उलट बरोबर दे बांधणी लावण्या का ती.
हा भानदेशी लावून देईन म्हणे.
हा
काय माणूस या घराचा न्याव करायचं उलट तिलट बोलत राहतो.
लेख लेख वा रे वा.
येऊन फसले मी.
यायला मला दुनियाचे मिटवता मिटवता वयता काला तर जातो जेवण करतो. आता मग माय लक्ष्मी किती तापेल असेल मावर मला काही माहिती नाही अजून. आता तिच्यावर पावर करतो गेल्या गेल्या.
डिपाडी डिपांग डिचिपाडी डिपांग डिड.
झाला का स्वयंपाक? झाला
काय
स्वयंपाक झाला का नाही? काय येडं झोपली हो?
स्वयंपाक?
हा
बाहेरचं भजन सगळं लागलं होतं ते संपलं काय?
कोणतं भजन?
रामायण लावलं होतं ते बाहेर.
सगळं गाव वाकितो गाव मी.
हम्म, समजतंय.
हा सगळं गाव आपल्या वाकत वाकत स्वपाने शिरपतराव दिसतो म्हणजे हायच आहे तर.
हम्म, दिसतोय. तेच नशीब जरा खेड्यागावातच आहे. मला असं वाटतं कुठे मुंबईमध्ये असतं तर जज असते नाही का, मोठे वकील.
बरं स्वयंपाक झाला का नाही ते नको मोर्त रामायण सांगू मला.
स्वयंपाक झाला का म्हणजे मला तुम्ही काय ऑर्डर देताय काय?
भूक लागली भोक पाटाला.
भूक?
हम्म
काय काय काम काय केली सकाळपासून घरामध्ये?
निम्या गावाचं मिटवलंय मी.
हा मग लय मोठा तीर मारला काय?
हम्म हम्म
सकाळपासून ही भांडी इथं सडत पडली, ती अजून तुम्ही घासली नाहीत. त्या पाण्याचा पाईप इथं सकाळपासून पडला, कोण उचलणार तो?
म्हणजे तू तू मला लायचं काय भांडे घासायला?
अरे वा अरे वा, जबान तर लयच तुमची चालायला लागली नाही का?
हा हा जरा तू तू आव कधी मध्ये रे आव कधीच.
हा लय जबान चालायला लागली काय? एक गोष्ट लक्षात ठेवा, एक ट्रक भरून तुम्हाला सगळं दिलंय मी हुंडा, सगळं समजलं ना?
हा बोट खाली करून बोल, बोट खाली करून बोल.
जास्त बोलायचं नाही माझ्या पुढ्यात.
तो नवरा मी काय केलं तो माझा अधिकारी तेवढा.
हा मग मग काय नवरा असलं म्हणून काय झालं, म्हणून काय ऐकत बसू काय?
आज तुम्हाला लय तोंड सुटलं हो.
हं?
हा
तोंड सुटलं आहे म्हणून सुटले तोंड.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे ना हे घर माझ्याच नावावर आहे.
मी काय होतं ते जाऊन वरती आता मी जाऊन मी काय अच्छा पी ऐक ना, दे ना वाढून दे ना, दे दे ना वाढून दे ना, खरंच लय भूक लागली मला.
हा, घरात ठेवणार नाही मग, रस्त्यावर भीक मागायला लागेल मग. पहिले पाणी भरा, समजलं ना, मग जेवण देते. भांडी पण अर्धी घासली आणि त्या लोकांच्या मागे लगेच गेला ते नाही निवाडा लावायला.
अरे दोन ते गाय जेवतो आणि मग भरतो पाणी.
सगळ्या मोठा न्याय देवता.
दोन ते गाय जेवते ना
कशाला दोन तीन घास जेवू दे.
मग मग मला ब- पोटाला भूक नाही लागेल.
हम्म, नंतर देता येईल. हा, सकाळी सकाळीच तुम्ही खाऊन गेला ते बघ हे ताट अजून इथंच पडलं. हे घ्या, हे घ्या, पकडा, हे पकडा. सकाळी इथून घेऊन गेला, ते ताट इथंच ठेवलं, निघून गेला तिकडे रामायण महाभारत सांगण्यासाठी लोकांना. आणि आता लगेच तुम्हाला गचलायचं आहे नाही का? काय माणूस आहे, तसं माणूस आहे का काय बकासूर मला समजत नाही.
बाका सुट नाही शिरपतराव आहे.
हम्म, ते आता मला जास्त शिकू नका, समजलं ना? उठा पहिले ही भांडी घासा आणि पहिले हा पाईप घेऊन ये ना, पहिले पाणी भरा, समजलं? आले मोठे, मला भूक लागले, मला जेवण दे, मी खूप थकलोय. मोठी माझी ती मेहरबानी केली. हम्म. आता जा ना का, बघितले नाही का मला? लग्न झालं असून बघत तर आहे. कसला नवरा करून दिलाय खरंच माझ्या नशिबाला.
ते जेवणच नाही का?
मी सांगितलं ना पहिले तुम्ही कामं करा, मग मी जेवण देते. न्याय निवाडा करून आलात ना, मोठे आले न्याय देवता.
पाणी ते दे आणून भांडे कसे तू
पाणी मी आणून देऊ काय? मी आणून देऊ पाणी? इथे पाईप आहे ना, याच्यातून घ्या. आले मोठे पाणी करायला. आता इथं वल्ल करणार का? तिथे जायचं ना
झाडो काढतो रे लक्ष्मी.
झाडून.
हम्म.
भांडी तर तिकडे ठेवा. काय माझ्या नशिबी योजले देवाने खरं.
राख लावू का साबण लावू?
साबण लावा साबण, कधी सुधारणार आहे देव जाणे. आणि राग साबण राहता कामा नये भांड्यांना पण. आलं मोठं मला जेवण दे. काय एवढा आवाज करताय? माझ्या माहेरची भांडी आहेत ती. हा, मग घसा ना मग, एवढा आवाज,
ते तुझ्या माहेरचं मग घसू नको का? राम सर राम दे तुझ्या तुझ्या माहेरचे ते धुतोय ते ते ते
एवढा आवाज. लक्षात ठेवा, त्याच ताटामध्ये तुम्हाला जेवण देणार आहे, समजलं ना? वा रे वा.
बांगो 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 रे मुझे छोड़ के चालेल ना, दोन तीन लागेल अजून.
झालं की नाही? अर्धा तास झाला, चार भांडी घासत बसलेत.
तुमने मुझे बुलाया शेरावाले.
अरे, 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 तुझी जिंदगी काही उपयोगाची नाही.
अरे काय आहे?
काय राहायचं तुम्हाला?
काय शिरपतराव,
काय काय
काय
काय राहायचं?
आहे?
काय करू राहिले?
हे भांडे घासायचे
नाही नाही काय वेड्या वेड्यांच्या हॉस्पिटल मधून आलात का?
काय येड्याचे नाही, आम्ही छान आहे, पण पाहिलं शिरपतराव म्हणत होतो तुम्हाला,
का नाही, सगळेच हसायला लागले म्हणून विचारलं.
राहायचं आहे
शिरप्या म्हणायचं काम झालं इथं.
का बरं?
अरे तू भांडे घासितो, ती बायको लोळू राहिली इकडं पलंगावर,
नाही नाही, मी वायली निघालोय, बायको तुम्ही वेगळं निघालोय मी.
काय वायली निघाला मग गावाचे खटले मिटवायला कस काय येतो?
नाही नाही, भांडी घासली म्हणजे काय म- माणूस नाहीये का तो?
हा बाहेर अं, दरारा दाखवतो, घरात भांडे घासितो नाही रे?
तिच्या बापाना बेल्याचा खिलारी गेले तो तो भांडे कशी तो
पण काय
अरे
बेल्याचा खिलारी.
पण काय
बाहेर तर लय रुबाब करतो. हा
काय चुकी काय केली पण भांडी घासली तर?
चेहरा चेहरा पडला हो तुमचा.
भांडे घासले तर मग दुसऱ्यावर काय रुबाब करायचा? बायकोना बायकोचं काम आहे भांडे घासायचं.
का नवरा घासू शकत नाही?
तो साऱ्या गावावर रुबाब करतो.
नाही, बायको कपडे धुते, जेवण बनवते, मुलांना सांभाळते, भाजीपाला सगळं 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 करते, तो का भांडी घासू शकत नाही नवरा? मदत नाही करू शकत?
स्वतःच घर सांभाळला जात नाही, चालू दुसऱ्याच्या घरचं हे मिटवायला.
अरे पण सगळ्या गावावर रुबाब करतो, एवढा दरारा आहे याचा.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, ऐक
हा आणि तू रेटत नाही म्हणल्यावर काय बायको जर तुला भांडे घासायला लावती, काय लायकी आहे तुझी?
ऐ आता आहे ना, आता भांडे तू घास, पीठ मी मळीतो.
अडलं माझं खेटर.
सांभाळल्या जातं का स्वतःच घर सांभाळल्या जातं?
अहो ये नका त्या बाहेर आता दरारा करू नका तुम्ही काही, घरातच बसा भांडे घासी.
अरे बाहेर एवढा का आम्हाला दंबरीत बायकोला भर ना दुई भांडे घर काम.
नाही नाही काही नाही काही नाही.
अरे पण तुम्ही बोलणारे कोण?
मग
हा, तुम्ही कशाला बोलताय
कोण बोलणार आहे?
अहो
आम्ही आम्ही बोलणार.
आमच्यामध्ये? हा,
तो बाहेर रुबाब करतो.
अहो आमच्या वय- हा
हे बघा कंगणे, आमच्या घरात काही पण चाललं असेल ते आमचं आम्ही बघून घेऊ, तुम्ही निघा पहिले इथून.
हा मग आमच्या घरात काही
अहो
मी काय म्हणतो मंडळी, बाई मी तुम्हाला धमकावलं, तुम्हाला माझे खरे दुखणं सांगतो. मला आहे ना बायको वेळा तू तीन बारा लाटण्या खाली कुटी ती
मग लाज वाटते का तुला आमच्यावर रुबाब करायला?
एवढं नालायक
म्हणजे बाहेर माहित नाही का?
एवढा नालायक माणूस आहे तू.
हा
बाहेर माहित नाही, घरातल्या घरात आहे बा.
बाहेर नाही अबा, स्वयंपाकच मी करतो, भांडे मी घासितो, कपडे सुद्धा मी धुतो कधी कधी. म्हणजे तिला का
अहो पण काही गोष्टी अशा राहत्या, कधी पण ते उजेडात येत्या, उजेडात येत्या त्या गोष्टी.
आतरून नाही टाकीतो का तू? का हो
काय गप्पा करत बसले? हे पाण्याचं पाईप कोण उचलणार?
तेव्हा घे घे पाहून
हा,
काय आमच्या देखता.
पाहिलं का हे?
अरे पण तुम्हाला काय कसं, आमचं आम्ही बघून घेऊ ना, तुम्ही तुमच्या बायकांना सांभाळा ना.
काय काय
काय हो? हा
अहो आम्हीच आमच्या बायकाचं सांगत होतो तो- तो रुबाब करायचा, जा तुम्हाला नाही करता येत ना, असं नाही करता येत.
हा हा तुमचा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न नाहीये.
हा
तुमच्या बायकांचे प्रॉब्लेम तुम्ही बाहेर सोडवा.
नाही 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 नाही
अहो यांच्या काय आणलं होतं मिटवायला म्हणून तुम्ही काय बोलत याचे?
हा हा बायकोचा किती गुलामी आहे.
हे पहा आमच्या देखता भांडे धुतो चालला घेऊन.
हा. तेव्हा
चाललंय ना, मग तुम्ही पण अशीच बायकोला मदत करा, समजलं ना?
ए जाऊ द्या मारू द्या, याची काय लायकी
बायकोला मदत करणं म्हणजे काय
नाही नाही,
नाही
पाप नाहीये.
कळालं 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 कळालं.
पाहिजे आपण चला. हा.
अहो तो नालायक बनला ना, आम्हालाही नालायक केलं त्यानं.
इथून माग आहे ना आपणच चक्र
निघा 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 तुमच्या घरी. आले मोठे शहाणपणा शिकवायला.
सगळी तो माहिती इज्जत घातली ना माणसामध्ये.
काय घातली इज्जत?
मी त्यानं लय रुबाब करायचो, पण आता ते आता मला बोलून ते जवळा पुढे गेलं.
हा मग हम्म. मग माहिती होतं घरामध्ये एवढी कामं असतात, मग शहाणपणा करायला सांगतो कोण एवढं? हा, आले मोठे, निघा, पाईप उचला.
हम्म
दोन तास झाले चार चिनपाटा घासत बसले.
चहा तरी कर ते चहा सते
काय बोललात तुम्ही मला? हा, तोंड सांभाळून बोलायचं, समजलं ना?
काय नाही काय नाही.
चहा कर म्हणे मला.
तू
पाईप उचला.
दुसऱ्यांना ज्ञान द्यायला आलेत, स्वतःच्या घरचं ठेवलं आणि दुसऱ्यांना ज्ञान देत आहेत आणि मला म्हणतात. बघते ना कसं काम करत नाही.